ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 26 फेब्रुवारी 2025 रोजी येत आहे महाशिवरात्री. शिवपुराण कथेनुसार कृष्ण पक्षातील चतुर्दशीला भगवान शिव शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मा यांनी प्रथम शिवलिंगाची पूजा केली. तर दुसरीकडे असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह पार पडला होता आणि त्यामुळं ही महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथांच्या पूजेसोबतच आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, सुखसमृद्धी घरामध्ये नांदावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी यासाठी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आईनं आपल्या मुलांसाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल, आपल्या मुलांच्या आजारपणाबाबत असेल किंवा आपल्या मुलांचा विवाह ठरत नसेल तर आईवडील विशेष चिंतेत असतात. आपल्या मुलांवरील ही सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आईवडील अनेक उपाय, अनेक सेवा करत असतात. असेच उपाय जर काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्या विशिष्ट तिथीच्या देवीदेवतांचे कृपाआशीर्वाद आपल्या मुलांना लाभतात आणि आपल्या मुलांवरची ही सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होते. तर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. उपाय करत असताना आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर आईला उपाय करणं शक्य होत नसेल तर वडिलांनी केला तरी देखील चालेल किंवा घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं हा उपाय आपल्या मुलांसाठी केला तरी देखील चालेल. तर या सृष्टीला निर्माण करणारे श्री ब्रह्मदेव, पालन करणारे श्री हरी विष्णू आणि संहार करणारे श्री महादेव आहेत आणि म्हणूनच प्रत्येकाचा शेवट किंवा मोक्ष यावर भगवान भोलेनाथांचा अंकुश आहे असं म्हटलं जातं. गेल्या जन्माचे भोग आपल्याला या जन्मात दुःख, हालापेष्टा, संकटे, दारिद्र्य, शारीरिक मानसिक त्रास या स्वरूपात भोगावे लागते. या सर्वापासून मुक्ती देण्याचं कार्य हे भगवान भोलेनाथ करतात. भगवान महादेव खरे निर्गुण निराकार परब्रह्म आहेत. अशा या मोक्ष कार्य महादेवाला प्रसन्न करण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री. या दिवशी भगवान भोलेनाथांची उपासना केल्यानं, आराधना केल्यानं मोक्षप्राप्ती होते. या दिवशी भगवान भोलेनाथांची केलेली उपासना ही मानवी जीवनाला सुख देते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात. तर आता आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तर तो उपाय आईनं कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. या महाशिवरात्रीच्या दिवशी आईनं त्याचबरोबर कुटुंबातील सर्व व्यक्तींनी उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे.
या दिवशी भगवान भोलेनाथांचं दिवसभर नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय या भगवान शिवांच्या मंत्राचा जप करत राहायचं आहे. सकाळी भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जाऊन त्यांची विधिवत पूजा सेवा करायची आहे. भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर 11 अक्षदा घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा असाव्यात, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. भगवान भोलेनाथांना अखंड वस्तू जर आपण अर्पण करत असो तर त्याचं अखंड फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणूनच 11 अक्षदा मोजून आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर शिवलिंगावरील थोडेसे भस्म घरी घेऊन यायचं आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आईनं उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी कणकेचे आईनं 5 दिवे बनवून घ्यायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये जर 4 मुलं असतील, 2 मुलं असतील, कितीही मुलं असतील, एखाद्याचा विवाह झालेला असेल किंवा अगदी लहान 6 महिन्याचं बाळ असेल तर त्याच्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. तर कणकेचे 5 दिवे तयार करून घ्यायचे आहेत. दिवे बनवत असताना या कणकेमध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं मोहरीचं तेल किंवा देशी गाईचं तूप घालायचं आहे. कणिक मळत असताना, दिवे तयार करत असताना भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. आणि त्यानंतर या दिव्यात कापसाची वात घालायची आहे, देशी गाईचं तूप घालायचं आहे, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. हा उपाय करत असताना संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान तुम्ही करायचा आहे. जर या वेळेत जरी शक्य झाला नाही तरी रात्री 10 ते 11 वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर सकाळी ज्या वेळेला तुम्ही भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये भगवान भोलेनाथांची पूजा करण्यासाठी जाता तर त्यावेळेला नंदीच्या कानामध्ये तुमच्या मुलांच्या संबंधित जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला सांगायची आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाविषयी जरी काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्या तुम्ही नंदीजवळ बोलून दाखवायच्या आहेत. तर त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेला आता आपण हा जो उपाय करणार आहोत तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी हे जे 5 दिवे केलेले आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत आणि देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. त्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या इष्टदेवतेचा, कुलदेवतेचा मंत्र जप केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर पुन्हा एकदा मनापासून आपल्या मुलांच्या बाबतीत जी काही समस्या असेल, शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसाय संबंधित असेल, आजारी पडत असेल, एखाद्यानं करणीबाधा केली असेल, गृहदोष असतील, वास्तुदोष असतील, जी काही समस्या असेल, अडचण असेल ती मनापासून बोलून दाखवायची आहे. आपल्या मुलाला किंवा मुलीला पाटावर किंवा खुर्चीवरती देवघरासमोर बसवायचं आहे आणि त्यानंतर 7 वेळा ह्या ज्या दिव्या आहेत त्या या दिव्यांनी तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे आणि मुलांच्या बाबतीत जी काही समस्या असेल तर ती मनातल्या मनात बोलून दाखवायची आहे. त्यानंतर तुमच्या दुसऱ्या मुलाला, तिसऱ्या मुलाला तुम्ही अशाच प्रकारे ओवाळू शकता. ओवाळून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे दिवे घराबाहेर घेऊन यायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला 7 वेळा हे ओवाळून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेरच्याच बाजूला तुम्हाला हे दिवे ठेवून द्यायचे आहेत. एकतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे सोडू शकता किंवा दूर ठिकाणी नेऊन मातीमध्ये पुरून टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते स्वच्छ धुवून गोमातेला खाऊ घालायचे आहेत. त्यानंतर पुन्हा घरात आल्यानंतर घरात येताना स्वच्छ पाय धुवूनच मग घरामध्ये यायचं आहे. उपाय करत असताना अगदी शांतपणे आणि मनापासून हा उपाय करायचा आहे.
त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती तुम्हाला पिवळी मोहरी ओंजळभर ठेवायची आहे, खडेमीठ ओंजळभर ठेवायचे आहे, भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला 2 अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत, कुठेही तुटलेली किडलेली खराब झालेली नसावेत. आणि त्यावरती एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. आणि या वस्तूंनी ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्या मुलांवरून 7 वेळा ह्या फिरवायच्या आहेत आणि त्यानंतर या वस्तू पेटवायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. या वस्तू ज्या आहेत, जे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणणाऱ्या या वस्तू आहेत. हा जो मी उपाय तुम्हाला सांगितलेला आहे तर तो तुम्ही उपाय महाशिवरात्रीला करू शकता, एकादशीला, संकष्टीला किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात, सणवार असतात तर त्या दिवशी करू शकता. मुलांच्या बाबतीत अनेक समस्या अडचणी वाढत असतील तर तुम्ही मग दर शनिवारी किंवा दर मंगळवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय करत असताना भगवंताचं, भोलेनाथांचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. मनापासून आणि श्रद्धेने केलेली कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही. त्यामुळंच आपण ही सेवा करताना मनापासून करायची आहे, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी आणि मुलांच्या इच्छापूर्तीसाठी. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.